नमस्कार मित्रांनो, आज दहा एप्रिल. आजही महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना वादळी पाऊस तसेच काही भागामध्ये गारपिटीचा अलर्ट आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये सर्वाधिक पावसाचा जोर आज राहणार आहे, काही भागांमध्ये खूप जबरदस्त वादळी पावसाचा इशारा आज देण्यात आलेला आहे. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, जो काही कमी दाब काल बनलेला होता या कमी दाबामध्ये फरक झालेला आहे. इकडं नवीन कमी दाब सक्रिय झालेला आहे. इकडं गुजरातपासून मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश तर विदर्भाचा पूर्व भाग, त्याचबरोबर इकडं आंध्र प्रदेश, बंगालच्या उपसागरापर्यंत हा कमी दाबाचा पट्टा सक्रिय होताना बघायला मिळत आहे. यामुळे राज्यात काही काही ठिकाणी ढगाळ स्थिती उत्पन्न होत आहे. तसेच वादळी पाऊस तसेच गारपिटीला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. सूर्य तडपल्याने राज्यात बहुतांश भागामध्ये उन्हाचा चटका वाढला आहे. राज्याच्या बहुतांश ठिकाणी जे काही जास्तीचं तापमान आहे ते चाळीस अंशाच्या पुढे जाताना बघायला मिळत आहे. काही ठिकाणी बेचाळीस, बेचाळीस पॉईंट पाच, बेचाळीस पॉईंट सहा सात अंशापर्यंत जास्तीचं तापमान जाऊन पोहोचले आहे. आज सकाळी जरी राज्यात मोकळं, कोरडं आणि फ्रेश वातावरण बघायला मिळालं तरी पण दुपारनंतर वातावरणात बदल होणार आहे. बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. जो काही कमी दाब आहे हा उत्तरे मा राज्याच्या उत्तर साईडला असल्यामुळे उत्तर महाराष्ट्र, नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये काहीसं विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. इकडं नागपूर, गोंदिया, भंडारा तसेच वर्ध्याच्या आसपासच्या भागामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत हळूहळू ढगाळ वातावरण निर्माण होईल. काही काही ठिकाणी वादळी पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये ऑरेंज अलर्ट असणार आहे अमरावती विभाग आणि नागपूर विभागाला. उत्तरी परिसरामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर आज राहणार आहे. काही काही ठिकाणी खूप जोरदार स्वरूपाचा वाऱ्यासह वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता अमरावती, अमरावतीचा आसपासचा परिसर मुख्यत्वे करून उत्तरी परिसरामध्ये जोर जास्त राहील. अचलपूर, वरुड, कोंढाली, आर्वी या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही काही भागामध्ये जोरदार पाऊस, तुरळक ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता देखील नाकारता येणार नाही. नागपूर, नागपूरचा उत्तरी परिसर आसपासचा भाग हलका ते मध्यम भाग बदलत जोरदार वाऱ्यासह काय बऱ्याच ठिकाणी पाऊस बघायला मिळेल. भंडारा, गोंदिया या परिसरामध्ये वादळी पाऊस तसेच तुरळक ठिकाणी गारपीट होण्याचा अंदाज आहे. हेच वातावरण मित्रांनो संध्याकाळपर्यंत काही भागामध्ये पूर्वेकडे तसेच दक्षिणेकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागपूर विभागातील सर्वच भागामध्ये रात्रीपर्यंत ठिकठिकाणी पावसाची हजेरी लागण्याची शक्यता आहे. चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये सुद्धा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. कापसी, कंकेर आप आसपासचा परिसर तसेच मराठवाड्यातील काही भागांना अलर्ट असणार आहे. येलो अलर्ट मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना असणार आहे. त्यामध्ये एकदम कडेचे जे काही पूर्व भागातील जिल्हे आहे त्यामध्ये हिंगोलीचा काही परिसर आहे, नांदेडचा काही परिसर आहे. या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आपल्याला वादळी वाऱ्यासह कमी ठिकाणी बघायला मिळेल, परंतु पावसाचा अलर्ट असणार आहे. ठिकठिकाणी या भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील हिंगोली, नांदेडचा पूर्व परिसर, आसपासचा भाग ढगाळ वातावरण निर्माण होईल संध्याकाळपर्यंत. ठिकठिकाणी रात्रीपर्यंत, काही ठिकाणी मध्यरात्रीपर्यंत पाऊस होण्याची शक्यता आहे. हलका ते मध्यम एखाद्या दोन ठिकाणी किंवा कमी ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो. या अपडेटमध्ये मित्रांनो थोडाफार बदलसुद्धा होऊ शकतो. दुपारची अपडेट देखील आपण देणारच आहोत. दुपारचा बाराचा व्हिडिओ पण अवश्य बघा. नाशिक आणि आसपासच्या परिसरामध्ये आज दुपारनंतर थोडंफार विखुरलेल्या स्वरूपात कमी ठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता आहे, पण रात्रीपर्यंत ठिकठिकाणी ढगाळ वातावरण नाशिकच्या आसपासच्या भागामध्ये जसं की नाशिक, मालेगाव, नंदुरबार, जळगाव वगैरे या परिसरामध्ये बघायला मिळेल. नंदुरबारचा उत्तरी परिसर, जळगावचा उत्तरी परिसर या परिसरामध्ये देखील ढगाळ वातावरणाची रात्रीपर्यंत शक्यता आहे. जळगावच्या आसपासच्या परिसरामध्ये रात्रीपर्यंत संध्याकाळपर्यंत काही काही ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊ शकते. हे वातावरण नेमकं कोणत्या दिशेला होईल तर आपण स्क्रीनवर बघू शकता. हा जो कमी दाब आहे हा उत्तर पूर्व दिशेला आहे, त्यामुळे जळगावचा हा जो पूर्व भाग आहे, बुऱ्हाणपूर वगैरे लगतचा भाग, या परिसरामध्ये पावसासाठी पोषक वातावरण संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत होऊ शकते. तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. सर्वाधिक पावसाचा जोर नागपूर विभाग आणि अमरावती विभागामध्ये आहे. उत्तरी भाग भागांमध्ये हा पाऊस जास्त प्रमाणात राहील. ठिकठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस काही ठिकाणी, तर काही ठिकाणी गारपीट, तर काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस जोरदार वाऱ्यासह बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त मित्रांनो पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या परिसरामध्ये मोकळं कोरडं फ्रेश वातावरण राहील संध्याकाळपर्यंत. सोलापूर, कोल्हापूर वगैरे या भागामध्ये काहीसं ढगाळ वातावरण जरी निर्माण झालं तरी पण पावसाची शक्यता तशी नाहीच्या बरोबर आहे. तुरळक ठिकाणी एखाद्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता रात्री मध्यरात्री नाकारता येणार नाही, तशी शक्यता नाहीच्या बरोबर. ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.